या शेतकऱ्यांना आपण याच्या आधी देखील 1000 नारळ दिलेला आहे आणि त्यांनी नारळ लावलेला देखील आहे. रिझल्ट चांगले आहेत म्हणून आपल्याकडून परत परत कस्टमर, रिपीट कस्टमर असतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, भुजला म्हणजे गुजरातला देखील आपण नारळ पाठवला. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी अनुप आणि आज आपण हे लोडिंग जे करतोय ते मलेशियन ग्रीन डॉर्फ या नारळाच्या झाडाचं लोडिंग चालू आहे मित्रांनो. 13 इंच बाय 13 इंच म्हणजे 15 किलोच्या बॅग मधलं हे झाडाचं लोडिंग, 1000 नारळ आपण लोडिंग करणार आहोत. याच्यामध्ये पाहू शकता सिलेक्शन करून व्यवस्थितरित्या चांगला नारळ काढून 1000 आपण या गाडीला लोड करणार आहोत. आणि हे सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे मित्रांनो. लोडिंग पाहू शकताय, 1000 नारळासाठी ही गाडी आलेली आहे आणि या गाडीमध्ये आपण 1000 नारळ लोड करणार आहोत. या शेतकऱ्यांना आपण याच्या आधी देखील 1000 नारळ दिलेला आहे आणि त्यांनी नारळ लावलेला देखील आहे. रिझल्ट चांगले आहेत म्हणून आपल्याकडून परत परत कस्टमर, रिपीट कस्टमर असतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, भुजला म्हणजे गुजरातला देखील आपण नारळ पाठवला आणि तशाच पद्धतीने हा सोलापूरला 1000 नारळ चाललेला आहे. भर पाऊस आहे, पाऊस बघू शकता कशा पद्धतीने आणि भर पावसात हे लोडिंग चालू आहे. आपल्या नर्सरीमध्ये अशाच पद्धतीने काम चालतं मित्रांनो. पाऊस असू दे, वादळ असू दे, वारा असू दे, काही फरक पडत नाही आपल्याला. आपली 50 एकर मध्ये विस्तारित झालेली जी नर्सरी आहे ती याच्यामुळेच पुढे गेलेली आहे मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे. आणि आमचे हे लेबर जे आहेत, आमचे कामगार वर्ग जो आहे, आमचा परिवार आहे, तो असा भर पावसात देखील लोडिंग करतो, भर पावसात आम्हाला साथ देतो. त्याच्यामुळे आज आपण ही 50 एकर मध्ये नर्सरी विस्तारित करू शकलो आहोत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता पावसात लोडिंग चालू आहे. सिलेक्शन करून चांगल्या प्रतीची मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणजे बुटक्या जातीच्या नारळाची ही लोडिंग करायची रोपं चालू आहेत मित्रांनो. आणि फळाची साईज मलेशियन असल्यामुळे खूप मोठी येते. फळ हे तुम्हाला शाळेसाठी वापरू शकता, खोबऱ्यासाठी वापरू शकता, दोन्ही यूज होतात मित्रांनो. खोबरे देखील याच्यामधलं जाड असतं, त्याच्यामुळे मलेशियन ग्रीन डॉर्फ ही कमर्शियलसाठी आम्ही सजेस्ट करत असतो. तर अशा पद्धतीचे आपलं काम चालू असतं मित्रांनो. आणि तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर खाली इथं आम्ही कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. आणि व्हिजिट करणं तुम्हाला शक्य असेल तर आपली नर्सरी Shailesh Nursery Malkapur, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर इथे 35 एकरमध्ये नर्सरी आहे. आणि तशाच पद्धतीने लांजा या तालुक्यामध्ये खेरवस्यामध्ये आपली 15 एकरमध्ये म्हणजे अशी टोटल 50 एकरमध्ये 1983 सालापासून या क्षेत्रामध्ये काम करणारी आपली Shailesh Nursery Malkapur. तर तुम्हाला व्हिजिट करणं शक्य असेल तर नक्की व्हिजिट द्या. व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली इथं कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. तुम्हाला घर बसल्या फोटोज, रेट सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आवडला असेल व्हिडिओ तर, आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने काम केलं जातं, भर पावसात कशा पद्धतीने लोडिंग केलं जातं, हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.